Shrirampur नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून प्रशासनाने पालिका निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम जाहीर केला आहे. येत्या दोन डिसेंबर रोजी शहरातील सतरा प्रभागांमधील चौतीस जागांसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णायक अधिकारी मिलिंद कुमार वाघ यांनी दिली आहे. यावेळच्या निवडणुकीत एकूण ऐंशी हजार नऊशे ब्याण्णव मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. विशेष म्हणजे अंतिम मतदार यादीनुसार महिला मतदारांची संख्या पुरुष मतदारांपेक्षा अधिक आहे. शहरात एक्केचाळीस हजार सातशे महिला, एकोणचाळीस हजार दोनशे सहासष्ट पुरुष आणि छप्पन्न इतर मतदार नोंदणीकृत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत महिला मतदार म्हणजेच लाडक्या बहिणी किंगमेकर ठरू शकतात. दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत शहरातील एकोणनव्वद विविध मतदान केंद्रांवर हे मतदान पार पडेल. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन डिसेंबर रोजी श्रीरामपूर तहसील कार्यालय येथे मतमोजणी होणार असून त्याच दिवशी श्रीरामपूरच्या नगरसेवकांचा फैसला होईल. श्रीरामपूर पालिका निवडणूक कार्यक्रमावर टाकूया एक नजर. नामनिर्देशन पत्र अर्ज स्वीकृती दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर, सकाळी अकरा ते दुपारी तीन. वैध अर्जांची यादी अठरा नोव्हेंबर. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर, अपील असल्यास पंचवीस नोव्हेंबर. चिन्ह वाटप सव्वीस नोव्हेंबर. मतदान दोन डिसेंबर, सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच. मतमोजणी तीन डिसेंबर. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर प्रशासनाची करडी नजर असणार आहे. प्रांताधिकारी किरण सावंत हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहणार असून त्यांना तहसीलदार मिलिंद कुमार वाघ आणि मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप हे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मदत करणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांनी दिली आहे.
नमस्कार, मी मिलिंद कुमार रामदास वाघ, अ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नगर परिषद अ, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आपण आपल्याला सर्वांना माहीत आहे की आयोगाने आचारसंहिता जाहीर केलेली आहे आणि श्रीरामपूर नगर परिषदेची जी दोन दोन हजार पंचवीससाठीची निवडणूक आहे तिची आचारसंहिता चालू झालेली आहे. याच्यामध्ये अ, नगरपालिकेमध्ये नगर परिषदेमध्ये एकूण सतरा प्रभाग आहेत. अ, साधारण ऐंशी हजार नऊशे ब्याण्णव मतदार आहेत. त्यापैकी एकोणचाळीस हजार दोनशे छत्तीस पुरुष आहेत आणि एक्केचाळीस हजार सातशे महिला आहेत आणि इतर मतदार जे आहेत टी जी छप्पन्न मतदार आहेत. आपल्याला माहीत आहे की आयोगाने अ, यासाठी अ, किरण सावंत पाटील साहेब यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अ, नियुक्ती केलेली आहे. अ, माजी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि मच्छिंद्र घोलप अ, हे अ, निवड मुख्याधिकारी श्रीरामपूर यांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे.
तर आयोगाचे जे गाईडलाईन्स आहेत त्याच्यानुसार दहा ता दहा अकरा दोन हजार पंचवीस ते सतरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहे. ते रोज सकाळी अकरा ते तीन या दरम्यान स्वीकारले जाणार आहेत. त्यानंतर वैधरित्या नामनिर्देशन पत्र जाहीर करण्याची ती तारीख आहे ती अठरा अकरा दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची जी तारीख आहे शेवटची तारीख एकवीस अकरा दोन हजार पंचवीस, जिथे अपील नाहीत अशा माघार घेणाऱ्या उमेदवारांसाठी तारीख असणार आहे आणि अपील असल्यास पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यानंतर सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपण निवडणूक चिन्ह जे लढवणारे उमेदवार आहे यांना प्रदान करणार आहे. आणि त्यानंतर मतदानाचा दिवस हा दोन बारा दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत असणार आहे. आणि तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मतमोजणी असणार आहे. जर आपण बघितलं असेल तर नामनिर्देशन पत्र हे आपण सभागृह जे आहे खोली क्रमांक एकवीस उपविभागीय अधिकारी कार्यालय दुसरा मजला मध्यवर्ती प्रशासकीय इमारत इथे आपलं नॉमिनेशन स्वीकारले जाणार आहे. तिथेच छाननी आणि चिन्ह वाटप होणार आहे. त्यानंतर आपलं जे सेटिंग सिलिंग जे आहे ते आपलं तहसील कार्यालयाचं तहसीलदार यांचं दालन आहे त्याच्या समोरच्या स्पेसमध्ये सेटिंग सिलिंग होणार आहे आणि मतमोजणी ही त्याच ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने आपलं नियोजन झालेलं आहे. नॉमिनेशनची जी प्रक्रिया पार पाडणार आहे त्याची आपली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तयारी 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 कंप्लीट झालेली आहे. याच्यामध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाल्यामुळे सर्व आद आदर्श आचारसंहितेचे जे गाईडलाईन्स आहेत सर्व संबंधित विभागांना आपण कळवलेले आहेत. याच्याबद्दल काही तक्रार झाल्यास आणि याबाबत सिद्ध झाल्यास त्या मान्य निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सनुसार कडक कारवाई केली जाणार आहे. पोलीस बंदोबस्त व्यवस्थित मिळालेला आहे. एकूणच सर्व तयारी आपली कंप्लीट झालेली आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.